आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
औषधांच्या वाढत्या किमती अनेक कुटुंबांसाठी, विशेषतः क्रॉनिक आजारांसाठी, ज्यांना दररोज आयुष्यभर औषधं घ्यावी लागतात, एक मोठा भार आहे. हा ताण कमी करण्यासाठी मुंबई आणि पुण्यातील विश्वसनीय फार्मसी चेन झेनो हेल्थने नाशिकमध्ये नवीन मेडिकल स्टोअर सुरू केले आहेत. पुढील बारा ते अठरा महिन्यात झेनो हेल्थ नाशिकमध्ये एकूण तीस स्टोअर्स उघडून आपली उपस्थिती आणखी मजबूत करण्याची योजना आखत आहे. या विस्तारामुळे नाशिककरांना आता साठ टक्क्यांपर्यंत बचत करून उच्च दर्जाची अस्सल औषधं उपलब्ध होतील. मुंबई आणि पुण्यात तीस लाखांहून अधिक ग्राहकांचा विश्वास मिळवलेली झेनो हेल्थनं आत्तापर्यंत लोकांना औषधांवर एक हजार कोटींहून अधिक बचत करून दिली आहे. आता नाशिक हे झेनोच्या या वाढत्या ग्राहकाच्या नेटवर्कचा नवा भाग बनले आहे, जिथे लोकांना आता परवडणारी किंमत आणि दर्जा यासाठी एकाची निवड करावी लागणार नाही. दोन्ही एकाच ठिकाणी उपलब्ध असतील. झेनो हेल्थ औषधे टॉप दर्जाच्या उत्पादकांकडून मिळवते आणि ती थेट ग्राहकांना पोहोचवते, ज्यामुळे मध्यस्थांची गरजच राहत नाही. ही सुव्यवस्थित सप्लाय चेनमुळे उच्च गुणवत्तेची औषधे ग्राहकांना किफायतशीर दरात मिळू शकतात. झेनो हेल्थचे सहसंस्थापक आणि सीईओ सिद्धार्थ गडिया म्हणाले की, झेनो ही आरोग्य सेवेचे लोकशाहीकरण करणारी क्रांती आहे आणि नाशिक हे आमच्या या मिशनमधील एक महत्त्वाचा भाग आहे. आता नाशिकमधील लोकांना त्यांची सर्व औषधे एकाच ठिकाणी साठ टक्केपर्यंतच्या बचतीसह मिळू शकतील. त्यांना आता एका फार्मसीमधून दुसऱ्या फार्मसीमध्ये जावे लागणार नाही. आम्ही फ्री आणि फास्ट डिलिव्हरी देखील देत आहोत, जी विशेषतः आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी उपयुक्त आहे. ग्राहक फोन कॉल किंवा झेनो हेल्थ ॲपद्वारे त्यांची ऑर्डर देऊ शकतात. अलीकडेच झेनो हेल्थनं आपल्या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मद्वारे संपूर्ण भारतात विस्ताराची घोषणा केली आहे. या अंतर्गत कंपनी आता तेवीस हजारांपेक्षा जास्त पिनकोड्सवर औषधे पोहोचवत आहेत, ज्यात मेट्रो शहरांपासून ते देशातील सर्व दुर्गम गावांपर्यंत. झेनो हेल्थचे को फाउंडर आणि सी ओ ओ गिरीश अग्रवाल म्हणाले की, नाशिकसारख्या वेगाने वाढणाऱ्या शहरात क्रॉनिक आजार आणि त्यांवरील उपचारांचा खर्च दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्यामुळे कुटुंबांना दुहेरी त्रास सहन करावा लागतोय, एकतर आजारांची चिंता आणि दुसरे म्हणजे महागडी औषधे. आमच्या या विस्ताराचा उद्देश विश्वासार्ह आणि उच्च गुणवत्तेची औषधे अधिक परवडणाऱ्या दरात आणि सहज उपलब्ध करून देणे हा आहे. हे केवळ स्टोअर्स उघडण्याबद्दल नाही. आमचे मत आहे की चांगल्या औषधांवर केवळ प्रत्येकाचा हक्क आहे, कारण चांगली औषधे हा केवळ उत्पन्न आणि स्थानावर अवलंबून असलेला विशेषाधिकार नाही. झेनो हेल्थच्या या विस्तारामुळे नाशिकमध्ये रोजगाराच्या संधीही निर्माण होणार आहेत, कारण कंपनी संपूर्ण शहरभरात शंभरहून अधिक लायसन्सधारक फार्मासिस्टची भरती करणार आहेत. दोन हजार सतरामध्ये I T I बॉम्बेचे माजी विद्यार्थी सिद्धार्थ गडिया रिटेक. दोन हजार सतरामध्ये I I T बॉम्बेचे माजी विद्यार्थी सिद्धार्थ गाडिया आणि गिरीश अग्रवाल यांनी स्थापन केलेली झेनो हेल्थ हे एक ओमनी चॅनल फार्मसी नेटवर्क आहे. झेनोचे ध्येय आहे प्रत्येक भारतीयाला गुणवत्तापूर्ण, परवडणाऱ्या आरोग्यसेवा सहज उपलब्ध करून देणे, मग तो कुठेही राहत असो किंवा त्याचे उत्पन्न काहीही असो. दोनशेहून अधिक स्टोअर्स, मोबाईल ॲप आणि वेबसाईटद्वारे वेबसाईटसह झेनो माध्यमांना दूर करून आणि औषधे थेट उत्पादकांकडून घेऊन ग्राहकांपर्यंत पोहोचवते, ज्यामुळे त्यांना साठ टक्क्यांपर्यंत बचत होते. आत्तापर्यंत झेनो हेल्थनं तीस लाखांहून अधिक ग्राहकांना सेवा दिली आहे आणि त्यांना एक हजार कोटींपेक्षा जास्त बचत करण्यास मदत केली आहे. झोनो रिटेक. झेनोच्या गुडॅड ब्रँड अंतर्गत विकली जाणारी प्रायव्हेट लेबल औषधे W H O, G M P आणि एफ डी ए मान्यताप्राप्त युनिट्समध्ये कठोर तपासणीनंतर तयार केली जातात. झेनोचा भर लोकांमध्ये जागरूकता वाढविणे, विश्वास मजबूत करणे आणि मेट्रो शहरांपासून ते दूरदूरच्या गावांपर्यंत परवडणाऱ्या हेल्थकेअरची पोहोच सुलभ करण्यावर आहे.
सो जेन मैं मेरा नाम गिरीश अग्रवाल है. uh, मैं जेनो हेल्थ का one of the two founders हूँ. I I T Bombay two thousand nine batch graduate. हमने जेनो हेल्थ की जर्नी शुरू की दो हज़ार सत्रह में uh, मुंबई सिटी से, uh, जब हमने वहाँ हमारा पहला स्टोर खोला और उसका एक ही उद्देश्य था कि हमको हमारी जर्नी में ये दिखाई दिया कि दवाइयों की कीमत जो है, जो सौ रुपए की दवाई है वो एक्चुअली बनती दस रुपए में है पर हमको मिलती सौ रुपए में, जिसकी ज़रूरत नहीं हो, जिसकी वजह से आज बहुत सारे लोग जो अफोर्ड कर सकते हो या ना कर सकते हो बट दस गुना कीमत दे रहे हैं, राइट। तो इस प्रॉब्लम को सॉल्व करने के लिए जेनो हेल्थ की शुरुआत हुई, जहां हम पेशेंट आता है अपना पर्चा लेकर, हम उनको एक्सप्लेन करते हैं कि भाई ये जो आपकी दवाई है वो उसका ब्रांड नेम लिखा हुआ है, पर हम आपको सेम दवाई जिसका जो उसका केमिकल सॉल्ट है उस नाम से sixty to seventy percent saving पर दे सकते हैं, अवेलेबल है आपके लिए. एंड वो चॉइस जो है वो कस्टमर और पेशेंट के पास अवेलेबल है, ये उनका चॉइस है, वो लेना चाहते हैं तो. इस मिशन से शुरुआत की हमने. मुंबई और पुणे में आज आठ साल की जर्नी हमने कंप्लीट कर ली है. अप्रॉक्सीमेटली दो सौ हमारे मेडिकल स्टोर्स हैं, हमारा ई कॉमर्स ऐप है जो पूरे इंडिया में तेईस हज़ार पिन कोड्स में ये सेम सर्विस प्रोवाइड करता है. और अब हम जैसे जैसे एक्सपैंड कर रहे हैं, नाशिक हमारा बहुत दिनों से हमारी इच्छा थी कि नाशिक में भी हम आए. नाशिक में अब हम तीस स्टोर्स के साथ नाशिक में आ रहे हैं और हमारी शुरू नाशिक की शुरुआत परसों हो रही है, जब हम हमारे दो स्टोर्स जेल रोड और बिटको पॉइंट से लॉन्च कर रहे हैं, जहां पर ये सेम सुविधा जो हम मुंबई पुणे में स्टोर्स के थ्रू देते हैं प्लस पैन इंडिया ऐप के थ्रू देते हैं, ये सेम सुविधा नाशिक में अवेलेबल होगी with free home delivery, with no questions asked return policy and up to sixty percent savings on prescription.
माझं नाव अ, रोहन कांबळे आणि मी झेनो हेल्थशी जवळपास गेले पाच वर्ष जोडलेलो आहे आणि माझा रोल ॲज अ डायरेक्टर, आमचे जे मेडिसिन्स बनवून आणण्याचं काम आहे ते माझा रोल आहे. मेडिसिन्स कारखान्यामधनं म्हणजे मॅन्युफॅक्चरर्सकडनं इंडियाच्या बनवून आणण्याचं काम आहे माझं. झेनो हेल्थ ही संस्था दोन हजार सतरा रोजी अ, सुरुवात केली अ, आमच्या फाउंडर्सनी, अ, गिरीश अगरवाल आणि सिद्धार्थ गाडिया. हे दोघेही I I T मुंबईचे दोन हजार नऊच्या बॅचच्या पासआउट आहेत. झेनो हेल्थ सुरू करण्यासाठी आमचं एकच इंटेंट होतं. ज्यावेळेस आम्ही झेनो हेल्थ सुरुवात केली त्यावेळेस जी मेडिसिन कॉस्ट आहे लोकांची, जी एक्झॉर्बिटंट आहे, ती कमी करण्यासाठी आम्ही हे पाऊल घेतलं आणि झेनो हेल्थची स्थापना केली. आता सध्या मुंबई आणि पुण्यांना पकडून, या दोन शहरांना पकडून जवळपास आम्ही दोनशे दुकानं ओपन केली आहेत आणि ह्या दोनशे दुकानांपासून आम्ही जवळपास तीस लाखांना गेल्या आठ वर्षात सर्व केलं आहे आणि जवळपास एक हजार कोटींची बचतही केली आहे. आणि आता आम्ही नाशिकमध्ये आलो आहोत. अ, नाशिकमध्ये जेल रोड आणि बॉयकॉट रोड ह्या ह्या रोड्सवरती आमचे दोन पहिली दुकानं उघडत आहेत आणि येणाऱ्या एक ते दीड वर्षामध्ये आम्हाला तीस नवीन दुकानं झेनो हेल्थची नाशिकमध्येही उपलब्ध करून द्यायची आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.